Maharashtra राज्य स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या क्षेत्रीय राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन Solapur येथे केलेले आहे.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra Salon and Academy, 7 रस्ता, Solapur.
Dr.Revati Rane, Akluj स्त्रीरोगतज्ञ संघटनेचे अध्यक्ष. आज आपण अकलूज स्त्रीरोगतज्ञ संघटना आणि Solapur स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या वतीने Maharashtra राज्य स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या क्षेत्रीय राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन Solapur येथे केलेले आहे. ते 1 आणि 2 नोव्हेंबरला बालाजी सरोवर इथे होणार आहे, ज्याच्यामध्ये 200हून अधिक स्त्रीरोगतज्ञ Maharashtra राज्यातून आणि देशभरातून येणार आहेत. ज्याची मेन संकल्पना, मुख्य विषय आहे नवीन तंत्रज्ञान, रिसेंट अपडेट्स आणि ॲडव्हान्सेस. याच परिषदेच्या आधी 31 तारखेला म्हणजे उद्या जनजागृतीचे 3 कार्यक्रम एका वेळेस केले जाणार आहेत. त्यातला पहिला जो कार्यक्रम आहे तो IMA hall येथे सुरक्षित मातृत्व अभियान हा आशा वर्कर्ससाठी केला जाणार आहे कार्यक्रम. त्यात त्यांची पूर्व चाचणी आणि पश्चात चाचणी घेऊन त्यांना प्रशस्तीपत्रक पण दिले जाणार आहे. दुसरा जो कार्यक्रम आहे हा सिद्धेश्वर प्रशाला येथे मुलांसाठी ज्ञानप्रयास हा कार्यक्रम आहे, जिथे मुलांना शारीरिक, मानसिक आणि लैंगिक वाढीसाठीची जी गरजेची माहिती आहे ती दिली जाणार आहे. आणि तिसरा जो कार्यक्रम आहे हा अश्विनी रुरल कुंभारी इथे केला जाणार आहे, जो मी मनस्वी हा कार्यक्रम आहे, जिथे मेडिकल स्टुडंटसाठी आणि नर्सिंगच्या स्टुडंटसाठी प्रजनन क्षमतेची माहिती, सध्या एग फ्रीजिंग आणि त्याच्याबद्दलची माहिती, ह्या सर्व गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की हे जनजागृती समितीच्या वतीने आणि Maharashtra राज्य स्त्रीरोगतज्ञ समितीच्या वतीने जो काही आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलाय त्याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना तुम्ही सगळ्यांनी तिथे येऊन यश द्यावे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.